श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, श्रावणासारख्या पवित्र महिन्याला आजपासून सुरुवात झालेली आहे आणि श्रावणामध्ये भगवान शिवशंकरांची सेवा करताना अजून एक गोष्ट घडत असते, ते म्हणजे भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय असणारं फूलसुद्धा याच महिन्यामध्ये उमलतं आणि ते म्हणजे ब्रह्मकमळ. आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये, ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये ब्रह्मकमळ असेल तर त्यांच्या घरामध्ये साधारणतः हे ब्रह्मकमळ जे आहे ते या महिन्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये शक्यतो उमलत असतं. अशा वेळी जर तुमच्या घरी ब्रह्मकमळ उमललं तर त्याचं नक्की काय करायचं आणि कुणाला त्याचं पुण्य मिळेल, काय होतं आपल्या घरामध्ये जर ब्रह्मकमळ लावलेलं असेल तर आजारांसाठी सुद्धा ते अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्याची पूजा कशी करायची आणि देवांची कृपा आपल्यावरती नेहमी राहावी यासाठी आपण काय करू शकतो, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आपल्या हिंदू धर्मामध्ये कमळाच्या फुलाला खास महत्त्व आहे. सर्व देवी देवतांना कमळाचं फूल अर्पण करणं शुभ मानलं जातं. कमळाच्या फुलांचे अनेक प्रकार आहेत, त्यापैकीच एक चमत्कारिक म्हणजे ब्रह्मकमळ. ब्रह्मकमळ हे वर्षातून एकदाच उमलतं आणि फक्त 4 ते 5 तासच फ्रेश राहतं. असं म्हटलं जातं की जो कोणी ब्रह्मकमळाचे फूल उमलताना पाहतो त्याचे सौभाग्य वाढते आणि ज्या घरामध्ये ब्रह्मकमळाचे फूल उमलते तेथे माता लक्ष्मी कायम वास करते. ज्योतिषशास्त्रामध्ये ब्रह्मकमळाचे महत्त्व सांगणारे काही उपायसुद्धा सांगितलेले आहे. या उपायांचं पालन जर केलं तर कधीच पैशांची कमतरता भासत नाही आणि आर्थिक परिस्थितीसुद्धा चांगली राहते. माता लक्ष्मीची कृपासुद्धा कायम राहते. देवांची कृपा राहण्यासाठी आपण काय उपाय करायचे आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर या फुलाची महती अशी आहे की देवांची कृपा आपल्यावरती कायम राहते. ज्या घरामध्ये हे ब्रह्मकमळ उमलतं आणि ते देवांना हे ब्रह्मकमळ अर्पित करतात. सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला हे सांगेल की तुमच्या इथे तुमच्या घरामध्ये जर ब्रह्मकमळ श्रावण महिन्यामध्ये उमललं तर ते उमलल्यानंतर त्याची पूजा करायची, ती कशी करायची ते आपण पुढे बघूया. पण त्याची पूजा झाल्यानंतर ते आपल्याला भगवान भोलेनाथांना अर्पण करायचं आहे. जे 4-5 तासांमध्ये ते चांगलं फ्रेश असतं त्याच कालावधीमध्ये आपण भगवान शिवशंकरांना हे अर्पण करायचं आहे किंवा आपल्या देवघरातील देवतांनासुद्धा आपण हे फूल जे आहे ते अर्पण करू शकतो. ब्रह्मकमळाला ब्रह्मदेवाचं रूप म्हटलं जातं. जेव्हा हे फूल उमलतं तेव्हा यावर भगवान विष्णूंची प्रतिमासुद्धा दिसते. असं म्हटलं जातं की भगवान शिवाने ब्रह्मकमळाचं पाणी शिंपडून गणेशाला पुन्हा जिवंत केलं आणि म्हणूनच हे फूल देखील पुन्हा जीवन देणारं फूल मानलं जातं. हे फूल ज्योतिषशास्त्रानुसार महादेवाला अत्यंत प्रिय आहे. महादेवाला जर तुम्ही ब्रह्मकमळ अर्पण केलं तर तुमच्या सर्व मनोकामना नक्की पूर्ण होतात आणि हे सहजासहजी आपल्याला कुठेच मिळत नाही. ज्याच्या घरामध्ये हे ब्रह्मकमळ असतं आणि ज्याच्या घरामध्ये हे उमलतं तीच व्यक्ती हे ब्रह्मकमळ भगवान शिवाला अर्पण करू शकते.
बाजारामध्ये आपल्याला जशी बाकीची फुलं मिळतात तसं सहजरित्या ब्रह्मकमळ मिळू शकत नाही आणि ते आपण भगवान शिवाला अर्पण करू शकत नाही. पण जेव्हा तुमच्या स्वतःच्याच घरामध्ये हे ब्रह्मकमळ उमलेल तेव्हा तुम्ही नक्कीच हे ब्रह्मकमळ शिवाला अर्पण करू शकता. आणि हे अर्पण करताना आपल्या मनातील इच्छा बोलली तर आपल्या कठीणात कठीण मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. हे सर्वात प्रथम तर पांढरं शुभ्र फूल आहे. ज्या लोकांनी हे फूल उमलताना पाहिलं तर त्यांचंसुद्धा नशीब बदलतं असं म्हटलं जातं. घरामध्ये या फुलामुळे सुखसमृद्धी येते. घरामध्ये ब्रह्मकमळ लावणंसुद्धा अत्यंत शुभ मानलं जातं. ज्या घरामध्ये हे फूल उमलतं तिथे सुखसमृद्धी लाभते. या फुलामध्ये माता लक्ष्मी वास करत असल्यामुळे कुटुंबातील सर्व सदस्यांना आर्थिक समस्या जाणवत नाही. असं म्हटलं जातं की फुलाच्या पाकळ्यांमधून अमृताचे थेंब टपकतात, त्यामुळे घरात नेहमी सकारात्मक वातावरण सुद्धा असतं आणि त्याचबरोबर या फुलामुळे अनेक आजारसुद्धा दूर राहतात. ब्रह्मकमळामध्ये अनेक औषधीयुक्त गुणधर्म आढळतात. कर्करोग, सर्दी, खोकला आणि थकवा कमी करण्यासाठी हे फूल अत्यंत फायदेशीर ठरतं. तसेच शरीरातील रक्त शुद्ध करतं आणि हृदयासंबंधित आजारसुद्धा दूर करतं. तसेच ब्रह्मकमळामध्ये अँटीसेप्टिक गुणधर्म असतात जे जखम भरण्याससुद्धा मदत करतात. तर इतकं हे प्रभावी असं ब्रह्मकमळ आहे आणि ज्याला हे फूल उमलताना दिसतं त्याचं नशीब नक्कीच खुलतं असं म्हटलं जातं. आई नंदाला हा ब्रह्मकमळ खूप आवडतो, त्यामुळे याचा संबंध नंदा अष्टमीशी सुद्धा लावला जातो. हे ब्रह्मदेवाचंही प्रतीक आहे आणि जिथे उमलतं तिथे ब्रह्मदेवाचे सुद्धा आशीर्वाद मिळतात. हे ब्रह्मकमळ मूळतः जे आहे ते उत्तराखंड राज्यामध्ये निर्माण होतं. याला तिथे देवपुष्प असं सुद्धा म्हणतात. केदारनाथ धाम मध्ये ब्रह्मकमळाची पूजा होते, तिथे जास्तीत जास्त ब्रह्मकमळ उमलली जातात. पण आता सध्या बघायला गेलं तर सगळीकडेच हे ब्रह्मकमळ जे आहे ते उमलताना दिसतात, कारण जवळजवळ प्रत्येक व्यक्ती आपल्या घरामध्ये हे ब्रह्मकमळाचं वृक्ष जे आहे ते लावत आहे. पण हे अगदी सहजरित्या आपल्या घरामध्ये उमलतं किंवा घरामध्ये येतं असं नाही. जसं की बाकीची वृक्ष असतील तर ती खूप पटकन मोठी होतात, पटकन त्यांना फुलं येतात, पण असं ब्रह्मकमळाचं अजिबात होत नाही. ते असं काही काही वेळा काहींच्या घरामध्ये ते 3-3 4-4 वर्ष जरी राहिलं तरीसुद्धा ते उमलत नाही किंवा त्याला फूल येत नाही किंवा कळीच येत नाही. फक्त झाड जे आहे ते असतं, पण त्याला कधी कधी 2-2 3-3 वर्ष कळीसुद्धा येत नाही. आणि ही वनस्पती जी आहे ती विशेषतः पावसाळ्यामध्ये फुलते. जुलै ते सप्टेंबर दरम्यान ही कळी जी आहे ती फुलते आणि फुलांची अचूक वेळ आणि विशिष्ट स्थान आणि उंचीवर सुद्धा हे अवलंबून असतं की ते कधी उमलणार आहे, कधी त्याला फुल येणार आहे. आणि हे एक अत्यंत दुर्मिळ परंतु अत्यंत पवित्र असं फूल असतं आणि ते वर्षातून एकदाच फुलतं. बऱ्याच वेळा बऱ्याच जणांच्या झाडांना वर्षामधून 2-2 3-3 वेळा सुद्धा फुलं येतात. तर त्यांचं भाग्य म्हणायचं की त्यांच्या घरी असे फुलं जी आहेत ती 2-2 3-3 वेळा उमलतात. आणि हे फूल जे आहे ते सहसा रात्रीच्या वेळी उमलतं आणि ते फक्त रात्रीच टिकतं. वटवाघूळ आणि पतंग यांसारख्या परागकणांना आकर्षित करण्यासाठी फुलाला एक मजबूत सुगंधसुद्धा असतो. ब्रह्मकमळ कळ्या फुलण्यासाठी सुमारे 2-3 आठवडे लागतात आणि या काळाला झाडाला फॉरेस्टयुक्त खत मिळतं, जे फुलांच्या उत्पादनात मदतसुद्धा करतं. त्याचबरोबर या ब्रह्मकमळाचं वैशिष्ट्य वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे आणि वास्तुशास्त्रानुसार सुद्धा ते जर एखाद्या विशिष्ट दिशेला असेल तर त्याचा खूप चांगला परिणाम आपल्या घरामध्ये होत असतो. वास्तुशास्त्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारची भारतीय पारंपरिक प्रणाली दिली असते, तर त्याच्यामध्येच ब्रह्मकमळ वनस्पती घरामध्ये नशीब आणि समृद्धी आणते असं म्हटलं जातं. ब्रह्मकमळ वनस्पती वास्तुशास्त्रानुसार घराच्या मध्यभागी लावा, ज्याला आपण ब्रह्मस्थान म्हणतो. पवित्र वनस्पती घराच्या मध्यभागी ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा दूर राहते आणि भरपूर सकारात्मक ऊर्जेला आमंत्रण मिळत असतं. मालमत्तेचा कोपरा कोणता आहे तर ईशान्य कोपरा, ज्याला आपण ईशान कोपरा असं देखील म्हणतो. ही वनस्पती ठेवण्यासाठी ही दिशा अत्यंत शुभ मानली जाते. तुम्ही जर घराच्या बाहेर ठेवणार असाल तर ईशान्य दिशेला तुम्ही ते ठेवू शकता. ईशान्य दिशेला पाण्याच्या घटकाशी निगडीत आहे आणि तो संपत्ती आणि विपुलतेचा स्रोत मानला जातो. असं म्हटलं जातं की या कोपऱ्यात ही वनस्पती जर ठेवली तर सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते आणि घरामध्ये सुद्धा समृद्धी येते. ब्रह्मकमळ वनस्पती स्वच्छ आणि सुस्थितीत ठेवण्याची देखील शिफारस केली जाते, कारण ती एक पवित्र वनस्पती मानली जाते. रोपाला पुरेसा सूर्यप्रकाश आणि पाणीसुद्धा मिळणं तितकंच गरजेचं आहे. जोरदार वारा आणि तीव्र तापमानापासून संरक्षण मिळतं याची खात्री करणं देखील आपल्यासाठी महत्त्वाचं म्हटलं जातं. ब्रह्मकमळ फुलाला आपल्या हिंदू धर्मामध्ये अधिक महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की फुलामध्ये इच्छा पूर्ण करण्याची आणि देवतेला अर्पण करणाऱ्यांना आशीर्वाद देण्याची शक्तीसुद्धा आहे. हे पवित्रता, आत्मज्ञान आणि आध्यात्मिक प्राप्तीचं एक प्रतीक मानलं जातं. ब्रह्मकमळ फुलाचा वापर धार्मिक समारंभ आणि विधींमध्ये सुद्धा केला जातो. असं म्हटलं जातं की मन आणि आत्मा शुद्ध करण्याची आणि आंतरिक शांती आणि शांतता आणण्याची शक्ती या फुलामध्ये आहे. नकारात्मक ऊर्जा आणि वाईट आत्म्यांपासून संरक्षण करण्याची शक्ती देखील याच फुलामध्ये आहे. हिंदू पौराणिक कथांमध्ये असं म्हटलं जातं की भगवान शंकराच्या शरीरावरती हत्तीचे डोके ठेवण्यासाठी ब्रह्मदेवाने ब्रह्मकमळ फुलाची निर्मिती केली होती. असं म्हटलं जातं की फुलाने आपल्या पाकळ्यांमधून अमृतासारखे जीवनाचे अमृत शरीरावरती टाकले आणि ते जिवंत झाले. या व्यतिरिक्त असं म्हटलं जातं की संजीवनी म्हणून, जीवन संजीवनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या औषधी वनस्पतीच्या मदतीने लक्ष्मणाचे पुनरुत्थान झाल्यावर देवतांनी आनंदात स्वर्गातून ब्रह्मकमळांचा वर्षाव खाली केला होता. परिणामी फुल पृथ्वीवर पडले आणि फुलांच्या खोऱ्यामध्ये ते रुजलं. ब्रह्मकमळ वाढवण्यासाठी तुम्हाला नैसर्गिक अधिवासाची शक्य तितक्या जवळून नक्कल करावी लागते. ब्रह्मकमळ वाढवण्यासाठी काही टिपसुद्धा दिल्या जातात, तर त्या तुम्ही नक्कीच फॉलो करू शकता. त्याच्यासाठी माती लागते, पाणी, खत, रिपोर्टिंग आणि त्याचबरोबर प्रकाश योजना, रोग आणि कीटक यांच्यापासून आपल्याला ते सावधता बाळगावी लागते. आणि ही वनस्पती जी आहे ती अत्यंत महत्त्वपूर्ण. तुम्ही पानं कापून जरी घेतली किंवा पानं तोडून जरी लावली तरीसुद्धा ती पानं जी आहे ती उगवतात आणि ती पानं आपल्या घरीसुद्धा आपण कोणाच्या इथून तरी आणू शकतो. तर हा जो हंगाम आहे जुलै ते सप्टेंबर, या हंगामामध्ये रात्रीच्या वेळी ही फुले उमलतात. तर हे अत्यंत दुर्मिळ दृश्य असतं आणि पवित्र दृश्य असतं आणि हे फुलं जे आहे ती सहसा रात्री उमलतात. तर त्यांची पूजा कशी करायची हा प्रत्येकाला प्रश्न असतो. पूजा म्हणजे अगदी काहीच नाही करायचं. रात्रीच्या वेळी अगदी 10-11 नंतर ती उमलतात साधारणतः. आणि जर अशा वेळी तुम्हाला कळलं, आता आपल्याला माहीत राहतं कळ्या येतात तेव्हा समजतं की आता हे साधारणतः 20-21 दिवसांमध्ये वगैरे फुल उमलणार आहे. आणि जेव्हा ते रात्रीचं उमलतं तर 10, 11, 12 या दरम्यान ते उमलतं. तर मग आपण काय करायचं, हळद कुंकू या फुलाला अर्पण करायचं. त्याच्याजवळ शक्य असेल रांगोळी काढा, नसेल शक्य हरकत नाही, एक दिवा प्रज्वलित करा. तुपाचा केला तर अतिशय उत्तम, नाही केला तेलाचा केला तरी हरकत नाही. या फुलाला हळद कुंकू अर्पण करा, अक्षता अर्पण करा आणि या फुलाला ओवाळा. आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती त्या फुलाला सांगा की माझी ही ही इच्छा आहे आणि ती पूर्ण व्हावी म्हणून तुम्ही प्रार्थना करा. आणि हे फूल जे आहे ते जर श्रावण महिन्यामध्ये तुमच्याकडे उमललं असेल तर ते भगवान शिवशंकरांनाच अर्पण करा. आजूबाजूला जिथे कुठे मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही अर्पण करू शकता किंवा मग घरीच अर्पण केलं, आपल्याकडे शिवलिंग असतं त्याला अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. शिवलिंग नसेल तर तुम्ही घरामध्ये आपल्या देवतांना अर्पण केलं तरीसुद्धा चालेल, कारण हे तितकंच पवित्र फूल आहे. तुमची जर काही इच्छा असेल, भगवान भोलेनाथांकडे काही मागणी मागायचं असेल तर हे फूल अर्पण करून आपली ही ही इच्छा पूर्ण करावी म्हणून तुम्ही प्रार्थनासुद्धा करू शकता. अगदी रात्रीच्या वेळी आता 11-12च्या दरम्यान जर हे फूल उमललं तर तुम्ही ते रात्रीच तोडून आपल्या देवांना वाहू शकता. असं म्हणतात की रात्रीच्या वेळी कोणतेही फुलं जी आहेत ती तोडू नये, पण ती सुकू नये आणि ते खराब होऊन जाऊ नये म्हणून ते फक्त 4-5 तासांसाठीच खूप टवटवीत राहतं. मग त्याच्यामुळे आपण काय करायचं आहे, पूजा करायची, हे फूल तोडायचं आहे आणि आपल्या घरातील देवतांना किंवा शक्य झालं तर पहाटेच्या वेळी लवकर उठून आपण ते शिवमंदिरामध्ये नक्की अर्पण करून येऊ शकता. याच्यामुळे अनेक फायदे होतात, अनेक सकारात्मक वातावरण जे आहे ते आपल्या घरामध्ये निर्माण होतं आणि प्रत्येकाला ही उत्सुकता असतेच की आपल्याकडे कधी हे ब्रह्मकमळ उमलणार आहे. तर कुणाकुणाकडे असं ब्रह्मकमळ उमलतं किंवा उमललं आहे तर कमेंट करून नक्की सांगा. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि त्याचबरोबर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी तुमच्या प्रश्नांचं नक्कीच निरसन करेल. धन्यवाद.